धायटी गावावर शोककळा, लाडक्या नेतृत्वाच्या निधनानंतर गाव कडकडीत बंद. सांगोला तालुक्यातील धायटी ग्रामस्थांनी आपल्या लाडक्या नेतृत्वाला आगळी वेगळी श्रद्धांजली वाहिली आहे. आपल्या लाडक्या नेत्याचे अपघाती निधन झाल्याची वार्ता समजताच संपूर्ण गावावर शोककळा पसरली असून या घटनेच्या निदर्शनार्थ आणि आदरांजली म्हणून धायटी गाव कडकडीत बंद ठेवण्यात आले. गावातील किराणा दुकाने, हॉटेल आणि इतर व्यावसायिक प्रतिष्ठानांनी व्यापाऱ्यांनी स्वतःहून बंद ठेवली. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार ठप्प होते. गावातील रस्ते पूर्णपणे औस पडले होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दुःखाच्या भावना पाहायला मिळत होत्या. गावातील सार्वत्रिक चौकात एकत्र येत ग्रामस्थांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आमच्यासाठी हा मोठा धक्का आहे, एक आधारवट हरपला आहे, अशा शब्दात स्थानिकांनी आपलं दुःख व्यक्त केलं. या बंदच्या माध्यमातून धायटीच्या सुज्ञ नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी एकजूट दाखवत आपल्या नेत्याप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त केली. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष येडगे यांनी. यावेळी काय म्हणाले ग्रामस्थ, पाहुयात.
काल जो अपघात झाला आणि त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा यांचं निधन झालं. दुःखद वार्ता ऐकून आमच्या पंचक्रोश धायटी गावातील पंचक्रोशी आणि पश्चिम महाराष्ट्र तसेच महाराष्ट्र राज्यावर जे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, त्या दुःखाडोरून लोकांनी, व्यापारी, ग्रामस्थ यांनी उत्स्फूर्तपणे स्वतःहून कालपासून धायटी गाव कडकडीत बंद ठेवलेलं आहे आणि दादांना श्रद्धांजली वाहिली.